हेलो दोस्तों, स्वागत है आपका हमारे एक नए वीडियो में। आज हम आपको लेकर आ चुके हैं नांदेड़ शहर से अठारह किलोमीटर दूर एक खूबसूरत से माध्यमिक स्कूल में, और यहाँ पर महाराष्ट्र आर्य प्रतिनिधि सभा अंतर्गत आर्य समाज जुना मोंढा नांदेड़ आयोजित चरित्र निर्माण एवं आत्मरक्षा प्रशिक्षण शिविर को दिखाने के लिए, और यह शिविर छात्रों के सर्वांगीण विकास एवं निसर्गरम्य वातावरण में आयोजित किया गया है। यह शिविर निःशुल्क है और इस शिविर में क्या क्या सिखाया जाता है ये सब हम इस वीडियो में दिखाने वाले हैं। चलिए वीडियो को करते हैं शुरू, लेकिन उससे पहले आप हमारे चैनल पर नए हैं तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कीजिए। अगर आपको वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक। तो गाइस फिलहाल अभी हम आ चुके हैं स्कूल के भीतर। यहाँ पर आप सामने देख सकते हो आर्यवीर यहाँ पर प्रतिनिधि के स्वागत के लिए खड़े हैं।
श्रीमान जी पधार रहे हैं।
महर्षि श्रद्धानंद सरस्वती वर्ग उत्तिष्ठ। महर्षि दयानंद सरस्वती वर्ग विश्राम। महर्षि दयानंद सरस्वती वर्ग सज्ज। श्रीमान जी, हमारे वर्ग का नाम है महर्षि श्रद्धानंद सरस्वती वर्ग। हमारा वर्ग स्वच्छता निरीक्षण, हमारे वर्ग में कुल नौ आर्यवीर है। हमारा वर्ग स्वच्छता निरीक्षण के लिए पूर्ण तैयार है।
आनंदवर उत्तिष्ठ। स्वामी दयानंद वर्ग सज्ज। श्रीमान जी, हमारा वर्ग स्वामी दयानंद सरस्वती वर्ग है। हमारे वर्ग में कुल नौ आर्यवीर है। हम स्वच्छता निरीक्षण के लिए तैयार है।
तो आप सब लोग इसी गांव के या अलग अलग गांव?
अलग अलग.
नमस्ते. नमस्ते. नमस्ते.
श्रीमान जी, हमारे आर्यवीर स्वच्छता निरीक्षण के लिए तैयार है। सभी आर्यवीर सज्ज है। विश्राम सज्ज।
श्रीमान जी, सभी आर्यवीर हमारे स्वच्छता के लिए तैयार है। आर्यवीरों सज्ज। आरंभ.
नमस्ते.
श्रीमान जी, मेरे वर्ग का नाम छत्रपति संभाजी महाराज है। मेरे वर्ग में कुल दस आर्यवीर उपस्थित है और मेरा वर्ग स्वच्छता निरीक्षण के लिए तैयार
तैयार है।
श्रीमान जी, मेरे वर्ग का नाम महाराणा प्रताप वर्ग है। मेरे वर्ग में दस कुल आर्यवीर है। मेरा वर्ग स्वच्छता अभियान के लिए तैयार है।
तैयार Very good. आपका नाम क्या है?
वीरेंद्र.
वीरेंद्र, अरे वाह, कल बहुत जोर में बोले थे, अभी आवाज कम क्यों आया? कल क्या बोले थे, नाम लिए थे ना, महाराणा प्रताप वर्ग सज्ज, बोलो करके सज्ज.
महाराणा प्रताप वर्ग सज्ज.
ऐसा
छत्रपती संभाजी महाराज वर्ग विश विश्रम.
सज्ज,
छत्रपती संभाजी महाराज वर्ग सज्ज.
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
अजून एक दीर्घ श्वास घ्या. श्वास. गायत्री मंत्र. सोबत सुधात म्हणे सगळ्यांनी सुरू कर. डोळे उघडायचे नाहीत. मानपाठ सरळ. हाताचं घर्षण करायचंय, गरम करायचे दात, सावकाशपणे डोळ्यावर ठेवायचे, हात खाली यायचे. बोलिये ओम. चला, ज्यांच्याकडे नाही बॅगीत आहे का कोणाच्या?
Hello, mic check one two three.
सरळ बसून घ्या. वही पेन खाली ठेवा. गुडघ्यावरती हात, पाठीचा कणा सरळ, मान सरळ.
भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। धियो यो नः प्रचोदयात्।
हाताचं घर्षण करा, डोळ्याला लावा आणि अलगद डोळे उघडा. सर्वजण ठीक आहात? कुणाला काही परेशानी आहे का? कुणाला करमत नाही, कुणाला घरी जायचंय, असं कोण आहे का विद्यार्थी? मागे सकाळी एक विद्यार्थी आला होता, काय झालं तुला? करमत नाहीये? अजून कोण आहे का? काय झालं? करमत नाही. एवढे एवढे मित्र परिवार आहे, नवीन नवीन व्यक्ती आलेले आहेत, तेवढ्यांशी संवाद साधायचा, त्यांच्यासोबत मैत्रीभाव वाढवायचा. घरी भेटणार आहेत का एवढे सारे? तर हा एक परिवार म्हणून समजायचा सर्वांनी, है ना? हे आपलं घर आहे. किती दिवसाकरता? सात दिवसाकरता. हे आपल्याला एक ट्रेनिंग सारखंच आहे. म्हणजे आपण आपल्याला कुठली जरी परिस्थिती आली बाहेर, आपल्याला कसं राहावं, इतरांशी कसं बोलावं, नवीन व्यक्तीशी कसं बोलावं, है ना? शाळेमध्ये प्रार्थना म्हणतात की नाही? भारत माझा आणि सारे माझे आहेत की नाही? का म्हणण्यापुरतं आहे? समजायचे पण आहे ना? समजायचं आहे की नाही? सारे भारतीय माझे बांधव. दहा ते अकरा तो टाइम निघून गेला की नाही आता? मग आता कोणता सत्र आहे? दुसरा. तर दुसऱ्या सत्रामध्ये आपला बौद्धिकचं सत्र आहे. या बौद्धिकच्या सत्रामध्ये प्रथमतः आपण आपल्या समोर आजी बसलीत की नाही? दिसते सर्वांना? सर्वांना दिसते का? कोण आहे का न दिसणारा? सर्वांना दिसते? तर त्यांचं भजन आपल्याला ऐकायचं आहे. ऐकणार ना? ऐकायचंय त्याच्यावर. तर जे काही चांगलं आहे ते आपल्याला धारण करायचं आहे, है ना? जे काही चांगलं आहे ते आपल्याला धारण करायचं आणि जे वाईट आहे ते सोडून द्यायचं आहे, है ना? धारण, चांगलं धारण करणे म्हणजेच काय? धर्म.
है ना? धारण करणे म्हणजे धर्म. काय धारण करणे? जे हितकारी आहे, जे सदुपयोगी आहे ते धारण करणे म्हणजेच धर्म आहे, है ना? तर सर्वांनी धर्म कार्य करायचं आहे. तर आता मी आजीला विनंती करतो की त्यांनी आपल्या मधुर स्वरामध्ये आपणामध्ये किती आजी इकडे आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायक भजन गावं अशी. आजीचं जे नाव आहे ना, सुलोचनाबाई शिंदे, तुम्ही लिहून घ्या. पत्रामध्ये द्वितीय सत्र, सुलोचनाबाई शिंदे, विषय भजन है ना, लिहून घ्या. ज्यांच्याकडे यांच्या माध्यमातून त्यांनी कोणते प्रेरक वाक्य सांगितले, भजन सांगितले, जे आपल्याला कळतंय ते लिहिण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. नाव आहे सुलोचनाबाई शिंदे.
ओम ओम ओम. परमपूज्य आदरणीय परमात्मा आणि आदरणीय या ठिकाणी असलेले विद्वान पंडित मंडळी, आदरणीय मातृशक्ती आणि ज्या मुलांची मी आजी आहे असे माझे लाडके. ओम ओम ओम. तर आपण कालच्या द्वितीय सत्रामध्ये आपल्या आचार्यजीनं आपणाला जीवनातील चार महत्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या, बरोबर आहे? तर ते पहिलं काय सांगलं होतं जी? नमस्ते जी. आणि दुसरा काय आहे? धन्यवाद. आणि तिसरा काय आहे? कृपया, प्लीज, बरोबर आहे ना? आणि चौथा क्षमा कीजिए. तर पहा, आपली ही भारतभूमी अतिशय चांगली भारतभूमी आहे. या भारतभूमीसारखा दुसरा कोणताही देश नाही. या भारतभूमीमध्ये, या मायभूमीमध्ये मोठमोठे संत, विद्वान, कवी, देशप्रेमी, राष्ट्रप्रेमी, देशासाठी ज्यांनी प्राण अर्पण केला असे विद्वान थोर वीर होऊन गेलेले आहेत. आणि आजच्या काळामध्ये पण आपण नमस्ते वगैरे वगैरे थोडंसं विसर पडत चाललेला आहे. म्हणून मुलांना मी एक संदेश देण्यासाठी स्वरचित गीत केलेलं आहे. तर या गीतामध्ये आपण कसं वागावं हे थोडक्यात मी आपल्याला सांगणार.